चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान गोराळाजवळ पेट्रोलिंग करीत असताना मोर्शी अमरावती रोडवर मध्य प्रदेश येथून येत असलेला आयशर ट्रक क्रमांक सी जी शून्य सात सी के सत्त्याण्णव ब्याऐंशी शिरखेड पोलिसांनी सापळा रचून पकडला. ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये गोवंश जनावरे निर्दयतेने कोंबून कत्तलीकरिता नेत असल्याचे दिसले. ट्रकमध्ये लाकडी पाटल्यांचे डबल लेअर केलेले होते. ट्रकची पाहणी केली असता एकूण चौपन्न गोवंश जनावरे किंमत आठ लाख पंचावन्न हजार रुपये व ट्रक किंमत सोळा लाख रुपये असा एकूण चोवीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा माल पोलिसांनी पंचनामा करून जप्त केला. सर्व चौपन्न जिवंत गोवंशांना गोशाळा केकतपूर येथे ठेवण्यात आले. यामध्ये आरोपी अलाउद्दीन रजाक खान वय एकोणचाळीस वर्ष, राहणार बडीहोली, सारंगपूर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश. उस्मान खान मजीद खान वय तीस वर्ष, राहणार मुखेलवाडी, सारंगपूर, जिल्हा राजगड, मध्य प्रदेश. बादशाह खान खुदाबख्श खान वय तेहतीस वर्ष, राहणार गावपल्ला, तालुका नुह, जिल्हा हरियाणा यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तिन्ही आरोपींना शिरखेड पोलिसांनी अटक केली आहे. ट्रक मालकाचा शोध तपासात घेणे सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद सिंगुरी, अपर पोलीस अधीक्षक विक्रम साळी, S D P O doctor Nilesh Pande यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार police station Shirkhed Suraj Telgote, police कर्मचारी गजानन तिजारे, संजय वाघमारे, नितेश वाघ, शेकूर शेख, श्रीनाथ यांनी केली आहे. एजाज खान, Vidarbha news, Riddhapur.